तर मित्रांनो, नवक्रांती ॲग्रो पंढरपूर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपणासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आहे, सर्व शेतकऱ्यांनी अवश्य पाहावी. ही जी बातमी आहे ती महाराष्ट्र शासनाकडून आपणास सांगण्यात आलेली आहे, नोटीस काढण्यात आलेली आहे. त्यामुळे या बातमीकडे कोणत्याही शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करू नये, जेणेकरून त्यांचे भविष्यातले नुस नुकसान टळले जाईल. यासाठी शेतकऱ्यांनी ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती ऐकावी व आपण कोणती चूक करतोय, जेणेकरून आपल्याला भविष्यात कोणते तोटे होणार आहेत, ती चूक करू नये व त्यासाठी काय करावे या याची माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी अवश्य पाहावा. यामध्ये सर्व सर्व शेतकरी खातेदारांना सूचित करण्यात येते की दिनांक एक डिसेंबर पासून रब्बी हंगाम मो हंगामाची मोबाईलवरती ई पीक पाहणी सुरू करण्यात आलेली आहे. याची अंतिम तारीख पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत याचा कालावधी आहे. आपली ई पीक पाहणी सर्व शेतकऱ्यांनी अवश्य करून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये बहु मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागणार आहे. त्यामध्ये असे बरेच तोटे आहेत शेतकरी मित्रांनो, जे की आपणास दिसून येतात. जे महाराष्ट्र शासनाने आपल्याला सांगितले आहे की ई पीक पाहणी जर तुम्ही केली नसेल तर भविष्यात म्हणजेच तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये या सुविधांपासून वंचित राहू लागेल. त्यामधील कोणते सुविधा आहेत हे आपण पाहणार आहोत. यामध्ये असं सांगण्यात येते की पीक नोंदणी न केल्यास होणारे तोटे कोणते आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपण चला बघूया की यामध्ये टोटल आठ आपले नुकसान आहेत, आठ तोटे आहेत, जेणेकरून ई पीक पाहणी आपण जर नोंदवली नसेल तर आपल्याला यामध्ये आठ प्रकारचे नुकसान आपणास होणार आहे. त्यामध्ये कोणकोणते नुकसान होणार आहेत ते आपण पाहूया. यामध्ये पहिला नुकसान आहे की जर आपण ई पीक पाहणी नोंदवली नसेल तर चालू वर्षी दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाचा सात बारा आपणास इथून पुढे ई पीक पाहणी न केल्यास मिळणार नाही. म्हणजे ई पीक पाहणी न केल्यामुळे तुम्हाला सात बारा ही दोन हजार पंचवीस मध्ये मिळणार नाही. तसेच दुसरा तोटा आहे, आपल्याला कोणतेही कर्ज प्रकरण करता येणार नाही. म्हणजे आपल्याला कोणत्याही कर्जासाठी आपल्याला प्रकरण करता येणार नाही किंवा अप्लाय करता येणार नाही. तिसरा सर्वात मोठा तोटा आहे, पीक विमा आपल्याला कोणताही मिळणार नाही. यामध्ये आपले शेतीचे काही नुकसान झाल्यास, नैसर्गिक आपत्तीमुळे जे आपले शेतीचे नुकसान होते त्याबाबत तुम्हाला कोणतीही सुविधा किंवा विमा मिळणार नाही.
चौथा तोटा आहे की सातबारा जे क्षेत्र आहे आपले ते पूर्णपणे पडीक दिसेल, म्हणजे त्यावरती कोणतीही नोंद दिसणार नाही आपल्या सातबाऱ्यावरती. त्यामुळे तुमचा सातबारा पूर्णपणे पडीक आहे असं दिसेल. तसेच पाचवा तोटा आपल्यास हा दिसून येतो की सातबारा निगडीत योजनांचा लाभ घेता येणार नाही. म्हणजे ज्या योजना सातबारा रिलेटेड आहेत त्यामधील कोणत्याही योजनेचा आपल्याला लाभ घेता येणार नाही. त्यामुळे ई पाहणी करणे ही सर्वात महत्त्वाची व अत्यावश्यक गोष्ट आहे. तसेच सहावा मोठा तोटा आपल्याला दिसून येतो की खरेदी विक्री करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात अडचण येऊ शकते. जर ई पाहणी आपण केली नसेल तर आपल्यास खरेदी विक्रीसाठी एक मोठी अडचण येईल, हेही या महाराष्ट्र शासनाने यामध्ये सांगण्यात आलेले आहे. यामध्ये सातवा मोठा तोटा आपल्याला दिसून येतो की जे काही आपल्याला अनुदान मिळते यामध्ये आपल्याला अडचण येऊ शकते. जे काही आपल्याला अनुदान मिळणार आहे ज्या क्षेत्रातून शेतीसाठी, ते अनुदान मिळण्यासाठी आपल्याला मोठी एक अडचण येऊ शकते. हे हाही एक तोटा यामध्ये सांगण्यात आलेला आहे. तसेच सर्वात मोठा तोटा हा आपल्याला दिसून येतो की आठ नंबरचा, भविष्यात नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसानीचे ई पंच पंचनामे होणार नाहीत. जर शेतकरी मित्रांनो आपण रानामध्ये पीक घेतले असेल या रब्बी हंगामामध्ये व त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीने काही नुकसान झाले पिकाचे, तर आपली ई मोबाईल पाहणी याद्वारे आपण नोंदवली नसेल तर यामध्ये आपल्या पिकाची पाहणी करता येत नाही. त्यामुळे ई पीक पाहणी करणे अत्यावश्यक आहे. तुमचे पीक असेल बट आपण ई पाहणी केली नसेल तर तुम्हाला ई पाहणी करणे किंवा करता येणार नाही जर आपली नोंदणी नसेल तर. तसेच सर्व शेतकऱ्यांनी हे आपल्याला तोटे होऊ नयेत यासाठी सर्व शेतकरी मित्रांनी आपल्या पिकाची ई पीक पाहणी करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. याची लास्ट तारीख आहे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस. त्या त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी त्वरित आपली मोबाईलवरती ई पीक पाहणी करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. तर ई पीक पाहणी कशी करावी किंवा नोंदणी कशी करावी यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या मोबाईलवरती ई पीक पाहणी डी सी एस तीन झिरो तीन ॲप घेऊन आपली नोंदणी यावरती आपण आपल्या घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे आपण करू शकता.
त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी अतिशय काळजीपूर्वक व लक्ष देऊन आपली ई पीक पाहणी करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. जर आपली ई पीक पाहणी नसेल तर जे आपण वरील आठ तोटे फाय पाहिले ते आपणास भविष्यात दिसून येतील. यापासून आपल्याला वंचित राहा राहावं लागेल. त्यामुळे जे काय आपल्याला सुविधा मिळणार आहेत शेती रिलेटेड ते पण मिळणार नाहीत. त्यासाठी सर्व शेतकरी मित्रांनी ई पीक पाहणी करणे अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.